नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तो बघा त्यांना मकाची कणसं खायचे जसे काम करतात, फक्त का खाण्यापुरतं काम करतात ना, कसं करता खरं बोलल्या कसं हसायला आलं. हा फक्त आता भांडी पण घासणार दोघी पण घासणार ना. बरी तर खरं आणून जडू मारा की त्याला कचरा झालाय. असे करत्या चॉकलेटी बिस्किट काही आणलं ना इथंच टाकणार, कागद तो शाळेची वह्या पुस्तकं फाडणार तिथंच टाकणार.
जा दीदी खराटा.
आ हा ठेव. मी आज कणस उकडायचे, कणस मकाची कणस मका आणली होती, कणस कोणी आणली कणस उकडून?
पप्पा नाही
हा कोणी तोडून दिली?
पप्पानी.
पप्पानी काय?
ती गाडीत कधी तोडीत होते पाच.
हम्म. आणि आत्ता वाजलेली आहे चारला ते पाचला, चारच कमी. तर भात शिजायला घातलेला आहे शेगडीवरती, चहा करायचे, कणस उकडायला टाकायचे. तर माझी कालवांची तयारी चाललेली आहे. चला मग आता स्वयंपाक करून घेते, कारण लवकर स्वयंपाक असतो, गायांचं दूध वगैरे काढायचं असतं, त्यामुळे ते सगळे क हे करा शेवडीला टाक. हा आता चहा ठेवायची, त्यामुळे गवती चहा. आणि हे बघा फुलं कसली झाड असं लढत असतं या फुलांचं, तुळस गवती चहा. सगळ्या वाट्या जाडून घ्या, पावसामुळे कसं शेवाळलाय, ऊन लाग ऊन नाही आणि ऊन लागत नाही, पूर्ण जाडून घ्या. सावका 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 साव घे जाडून सगळं, सगळा कचरा टाक बाई.
हात तिकडे.
हट तिकडं का मग किचनवर बसली मग.
चहा.
आ चहा पाच वाजले शाळेतून आले ना, नुसता चहा लागतो, चहा दूध. हा मग तू काय करते?
मी कुठं म्हणते पण आज शाळा कुठे होती? आज तर सुट्टी होती.
मग तर पाच वाजल्यातच ना. तू काय करते का? तिथं कातारे बरं का पडन पल्ली वरती मांडलेलं आहे, मला ब्लाऊज कट करायचा होता, टाइम भेटला नाही. आता उतरा खाली, मला कांदा बिंदा चिरून द्या. आता हे उकडायला टाकी दे, भात शिजल्या.
नाही चहा.
चहा चहाला साखरच नाही. हम्म तुला तुकडाच व्हायचं नाही, तुला कुठं ताकद आहे दवा आता.
मम्मी के
हम्म
मम्मी के हाथों में जादू है.
हम्म मग भांडी घासून द्या.
करून टाक.
तू टाका
मेरे हाथ में नहीं है अभी.
टाक.
ताकत है हमारे हाथों में, ताकत.
हम्म त्या हातात लय ताकद आहे.
त्यामुळे कुठं आहे जी मम्मी भांडी घासून आणते मम्मी.
हा दे दे ना भांडी, थांब मला एवढं टाकून दे. ह्याच्यात मी सर
मीठा मीठा थोड़ा सा चखना दे दो बे, थोड़ा सा चखना दे दो बे.
हे लय खराट नाही व्हायचं ना? पडलंय किती मीठ, लय पडलंय सर.
नो वे, नो वे, ले
मग काय
दे दो थोड़ा सा चखना दे दो.
मीठ खात्यात का कुठं?
दे ना थोड़ा सा चखना, चखना चखना, थोड़ा सा चखना. हाँ, fifteen, sixteen, seventeen, eighteen, eighty, ninety.
कणसं उकडायला घातली तो मग त्यानंतर मग मी चहा ठेवला. बघा बिस्किटाची कशी वाटणी चाललेली आहे दोघींची. दोघींनी ठेवली, मला इकडं ठेवले, पप्पाला तिकडं ठेवले, पुड्यामध्ये मला गॅसच्या शेगडीवरती ठेवले आणि बघ कसं ताटलीमध्ये मांडलेलं आहे. आम्हाला दे, यांना वाटणी करायला एक नंबर आहे या दोघी पण. सरचं भांड फिरव, चल हा चल. रुसून आली, दोघींना भांडी घासायला लावली. पण ते मला दुसरं घास. बर बर सांगते, मला दुसरं काम सांगते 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 सांगते, आरडू नको, मला दुसरं काम सांग. ती मला भांडी घासून देते म्हणून रडत आली माझ्याकडं. तू ना हिटरवर पाण्याचा कळशिनी, मग ती बर होईल, मग तू भांडी घास, मग तू हिटर भर. तू तिला भांडी घासून ये. तू एक काम कर, ती धुईन तू घास. हा मग काय करायचे? तू ते इथं आणलंय, तुला इथं भांडी आणल्या, तो ही घास. रड नको, अजिबात रड नको. एवढी भांडी, ही भांडी ती घासणार आहे, अजिबात रड नको. तर दोघींची भांडी घासण्यावरून म्हणणं मग काय केली, त्यांना अर्धा अर्धाली भांडी दिली. तसं लहानपणीची आठवण झाली, आम्ही दोघी बहिणी होतो ना, आम्ही सुद्धा असंच वाटून काम करायचो. कंटाळा यायचा आम्हाला काम करत, ती करीन किंवा मी करीन. आणि आता बघा माझ्या लेकी भांडणं करत्यात, मी करणार आणि ती म्हणते मी करणार. त्यानंतर पिहू माझी समजदार आहे, त्यामुळे म्हणते जाऊन तिलाच घासून दे भांडी. त्यानंतर म्हणलं भर बाई तू हिटर. तर बघ अशी कळशीने हिटर भरीत आहे, छोटीशी कळशी होती त्यांनी भरीत आहे, थोडं थोडंच नाही म्हणलं पाणी. मग त्यानंतर त्या दोघींनी हिटर भांडी, बघा हिने भांडी आणली आणि लगेच फळीला लावली. लोडबोडीला लय आवडतं, तिला काम सांगते मला सांगत नाही, असं भांडण करीत असतात. त्यानंतर मी बघ इथं भाकरी करायला लागलेली आहे. त्यानंतर मग कालवण चहा केला, दूध तापवलं, भात शिजला, त्यानंतर भाकरी, मग नंतर भाजी. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. त्यानंतर भाकरी, मग नंतर कालवण जर केलं ना, मग नंतर गायांना पाणी पाजावं लागतं, धूर करावा लागत असतो. त्यानंतर मग दूध काढायचं, वासरांना दूध पाजायचं, असं असतं संध्याकाळचं रुटीन माझं. तर इथं मी कणसं उकडायला घातलेली आहे. त्यानंतर मग कालवण शेवट करीत असते किंवा आधी पण करीत असते, पण आता म्हणलं भाकरी करून घ्यावा पटकनी उरकन. त्यानंतर मग बघा मी काळ्या वालाच्या घुगऱ्या करायच्या होत्या, तर त्यामुळे काळं वाल सोलून दिलं होतं मामाने, ताजं ताजं शेतातून आणलं होतं. वल्ल्या आहे काळं वाल आणि पांढरं वाल एकत्रच आहे, मग एकत्रच आणलं. त्यानंतर मी इथं भात मस्त हे केलं. दूध तापून कुकरमध्ये मकाची कणसं आहे. त्यानंतर भाकरी झाल्या, किचन क्लीन झाला, भांडी वगैरे सगळं आवरलं. त्यानंतर मी काळवाल शिजायला घातलं. तोपर्यंत म्हणलं गायांना पाणी पाजून होईन आणि मग धूर करायचा आणि मग तोपर्यंत कांडी ठेवते हे तोपर्यंत माझं कालवण होईन. मग त्यानंतर माम बघा इथं शेंगा सोलून घेत आहे. तर मी शेंगा पहिल्या सोलल्या, ते शिजायला घातल्यानंतर थोड्या उरल्या, त्यानंतर म्हणजे उद्या होती. त्यानंतर आत्याने चवळीच्या शेंगा, मुगाच्या शेंगा तोडून आणलेल्या होत्या. त्यानंतर मी देवाला दिवा लावला. संध्याकाळच्या पारी देवाला लावला अगरबत्ती, आता तुळशी लावत होते. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून.